नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संडे, सो पप्पा गेले शेतात. आज मम्मीने सुट्टी घेतली आहे कारण तिला भरपूर काम पण आहे आणि आज चिकन मटन पण आहे, त्यामुळे सकाळीच पप्पाने चिकन आणून, चिकन का मटन का मटन, तर मटन मम्मीने शिजत पण टा शिजायला पण ठेवले आणि प्लस मसाला पण तयार ठेवला आणि संध्याकाळी अजून अर्धा मसाला करायचा आहे. तर आता सकाळची सगळी कामं झाली आणि आज आहे सियाला सुट्टी. काल मी कालच्या ब्लॉगमध्ये मी बोलली होती की सिया सियाची ॲक्टिव्हिटी आहे आणि त्याचं सामान पण आणायचं होतं, तर काल मी सामान घेऊन आले आणि काल मी ब्लॉग ॲक्टिव्हिटी करणार होते पण काही जमलं नाही आणि मग म्हटलं आज करूया, आज सुट्टी आहे कारण उद्या सबमिट करायची, मग आज तर केलंच पाहिजे ॲट एनी कॉस्ट. सगळं बाकीची कामं महत्त्व म्हणजे कमी महत्त्वाची कामं बा बाजूला ठेवून. तर काल सामान आणलं मी, हे कार्डशीट लागणार होते ब्लॅक व्हाईट आणि ब्लॅक अँड व्हाईट लागणार होता आणि एका ठिकाणी व्हाय ब्लॅक मिळालं नाही आधी, मग त्यामुळे मी ब्राऊन घेतला, असू दे म्हटलं ब्लॅक नाही तर ब्राऊन तरी. मग नंतर पुढे जाऊन मला क्ले घ्यायचा होता, मग त्या ठिकाणी मिळाला, मग घेतलं. आणि क्ले चार कलरचे लागणार होते, पिंक, येलो, ब्ल्यू आणि ग्रीन. हे थांब बेटा थांब, नंतर येते. तर आता झालाय प्रॉब्लेम एक असा, हे घेऊन जा, जा तिकडे घेऊन. तर झालाय प्रॉब्लेम असा की ग्लू पण संपला होता, मग ग्लू मी येताना घेऊन आले आणि म्हटलं घेतल्यानंतर म्हणजे पर्समध्ये मी नाही टाकलं त्याला, कारण म्हटलं चुकून कॅप वगैरे निघाल तर पर्स खराब होईल, प्लस ह्या पिशवीत पण नाही टाकलं मी कारण पेपर खराब होईल, मग म्हटलं डिक्कीतच ठेवूया. आणि झाला प्रॉब्लेम आता असा की तो ग्लू डिक्कीसोबत आणि गाडीसोबत शेतात गेलाय, कारण कारण पप्पा ती गाडी घेऊन गेलेत. मग आता प्रॉब्लेम असा झाला की मला परत ग्लू आणायला जायचं आहे, म्हणजे कुठेतरी काम कमी करायला बघते तर वाढतंच आहे माझं काम. असो, आता मी काय करणार, ग्लू घेऊन येणार, मग विहानला झोपवणार आणि मग ॲक्टिव्हिटी करणार, कारण विहानच्या समोर जर केलं ना तर विहान मागतो, प्लस आपण त्याला देऊ शकत नाही कारण ते ॲक्टिव्हिटीचं सामान आहे, आणि नाही दिलं तर तो रडणार, म्हणजे रडारडी पण आणि काम पण होत नाही आणि जास्तच वेळ लागतो, म्हणजे कमी वेळेत काम व्हायचं तर जास्त वेळ लागतो, त्यामुळे त्याला झोपून करणार, म्हणजे त्याची एनर्जी वेस्ट नको रडून, आणि तो झोपला म्हणजे शांतपणे होते सगळं. चला तर आता फटाफट ग्लू घेऊन येते. आता मला जायचा खरं खूप कंटाळा आलाय, पण ग्लूशिवाय काम होऊच शकत नाही कारण तेथूनच स्टार्टिंग आहे, त्यामुळे आता जाऊन मी घेऊन येते आणि ॲक्टिव्हिटी करताना आता तुम्हाला दाखवते. चला आता विहानला मी झोपवून आले आणि आता आम्ही बसलोय ॲक्टिव्हिटी करायला, मी आणि सिया, है ना. विहानला झोपवून असं करावं लागते. चला आता आता ॲक्टिव्हिटी करतो आम्ही आणि नंतर ॲक्टिव्हिटी कशी झाली ती तुम्हाला दाखवतो.
झाली का ॲक्टिव्हिटी?
हा बघा, अजून दुसरी ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी करायची आहे. बघा इथं
ही कोणती ॲक्टिव्हिटी आहे?
ही फ्लावरची आहे.
Plant.
Plant
What plant needs to grow?
Flower इथे
प्लांट्सला ग्रो करण्यासाठी काय काय लागतं? एअर लागते, वॉटर लागतं, सन लागतो, सॉईल लागते.
सन.
तर इथे मी थोडीशी सॉईल चिकटवली आहे, त्यामुळे असं वाटते, आणि प्लस कलर पण केला आहे. तर अशी ही ॲक्टिव्हिटी आहे सियाची आणि क्लेनी सगळं बनवले. छान झालं का?
पहिला ड्रॉइंग केलंय, मग फेविकॉल चिटकवले आणि मग मम्माने असं केलंय.
छान केलं का?
हा
आणि ह्याला तर मी बाजूला नसली की झोपू वाटत नाही, लगेच उठून बाहेर येते, है ना? हां, झ झोपायला का होते? हां, मम्मा काम करते तर उठून बसला लगेच येऊन. हां, ह्याला ना मी बाजूला दिसली नाही की लगेच उठून बाहेर आलाच हा.
मम्मा मी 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 मम्मा छोटी होती.
मम्माला शोधत होता. मम्मा कुठं गावाला गेली का शोधायला? इथेच आहे ना? हं, ऐका, लगेच दीदीची ॲक्टिंग करायची याला.
मला दिले बस का एवढं? हं? अजून करू
दोन
आजची दुपारची झोप मोड झाली ना?
होय.
झोपते कुठे मी दुपारी?
गल्ली
दुपारी झोपायला आराम थोडा करायला मिळ मिळतच.
थोडंसं आडवं पडते.
हां, मिळत नाही. आजही काम लागले.
एक ॲक्टिव्हिटी झाली,
एक
एक झाली.
सुकायला ठेवले ते.
आठ
आता हे करायचं, हे पण सुकायला ठेवायचं.
मग चालू.
हे चहाची तलब झाली.
आणि गाईस स्मिराचं आणि माझं सेम असते. आता स्मिराने पण हे काढलं तर मी पण हे काढणार.
स्मिरा तिची बेस्ट फ्रेंड आहे. स्मिरा कोण आहे ते तरी सांग आधी.
माझ्या स्कूल
स्मिरा सियाची बेस्ट फ्रेंड आहे सिनियर के जी पासून आणि फर्स्ट डे पासून दोघी फ्रेंड आहे.
सिनियर केजीच्या फर्स्ट डे
आणि दोघींचं पण यस यस वरनं नाव आहे, स्मिरा सिया. आणि स्मिराला पण बेबी ब्रदर आहे, सियाला पण बेबी ब्रदर आहे.
<laughs> सेम असते.
म्हणजे दोघींचं सगळं सेम आहे. कसं ना,
हा तसंच असते.
को इन्सिडन्स, सेम सेम. मी गार्डनला जाऊन आलो, म्हणजे सिया विहानला खूप दिवस झाले घेऊन गेले नव्हते गार्डनला, म्हणून म्हटलं आज मला भाजीला सुट्टी आहे, कारण आज चिकन मटन असते ना, मटन आहे आज, त्यामुळे मला भाजीला सुट्टी होती. मग म्हटलं दोन मिनटं फिरवून आणूया. मग दोन मिनटं कुठं एक तासभर फिरवून आले. आणि आल्यानंतर ही एक ग्लू म्हटलं ना तुम्हाला की पप्पांच्या गाडीमध्ये राहिला होता, तर माझे आणलेले ग्लू संपले, त्यामुळे मी पप्पांच्या गाडीत आलेला आत्ता वापरला. आणि हे एअरबॅग कंप्लीट केली मी.
आता मी
आणि हे बॉल्स जे आहेत ते वीक घेतलं होतं ना, त्या वीकमध्ये आले होते, त्यामुळे ते यूजला आले. आणि हे असं बनवले. आणि हे एक आणि ही आपली ही एक ॲक्टिव्हिटी. विहान, तुला माझ्यावर भरोसा नाही का?
नाही.
हा डुश.
हाय हाय म्हणा, हाय हाय हाय.
<laughs> ए विहान, विहान कुठे गेला?
ऐकतच नाही ती हो.
हातात नाही.
विहान, सिया, तुला माझ्यावर भरोसा नाही का?
हाय.
विहान, तुला माझ्यावर भरोसा नाही का?
हं.
काय आहे की नाही?
हा.
आहे आहे.
आहे.
इकडे इकडे इकडे. चला तर आज दिवस पूर्ण म्हणजे पूर्ण नाही, अर्धा हिच्या ॲक्टिव्हिटीमध्येच गेला, पण एका वेळेला मी दोन्ही ॲक्टिव्हिटी करून टाकल्या, कारण परत परत रोज रोज जमत नाही. आज वेळ काढला आणि दोन्ही पण एकदम करून टाकल्या. आणि आता उद्या एक घेऊन जायची प्लांटची. आणि आज बाबांनी आम्हाला काय आणले, म्हणजे आज ह्यांच्यासाठी मटण आहे ना, आता आमच्यासाठी आम्रखंड आणले. आणि आता आम्ही काय करणार आहे, जेवणार आहे, खावणार,
खावणार.
कोण चष्मा इकडं सारखं उठायला नको.
जेवणार. चला तर मग आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.